जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण कैरीपासून अशा वेगळ्याच पद्धतीची एक रेसिपी बनवणार आहोत. अशा छान पातळ पातळ कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. यामध्ये आणखीन कोया झालेल्या नाहीत, तर मी अशा पातळ पातळ अशा कैरीच्या फोड्या करून घेतलेल्या आहेत आणि यामधली कोय बाजूला काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे लांब लांब असे पीसेस तयार करायचे आहेत आणि मग यामध्ये आपल्याला हळद आणि 1 कप शेंगदाण्याचे कूट आणि 2 चमचे हळद, मीठ चवीनुसार आणि यामध्ये मोहरीचं तडका दिलेलं तेल आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर मोहरी 1 चमचा टाकायची आहे यामध्ये आणि अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इतकं सुंदर हे लोणचं होणार आहे आपलं की मुले याला अजिबातच ठेवणार नाही. सकाळी केले की संध्याकाळीच फिनिश होणार आहे. तर रेसिपी आवडली असली तर एक कमेंटमध्ये सांगा छान म्हणून, आणि नसेल आवडली तरी नाही पण म्हणून सांगू शकता. आणि एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मुरल तसं इतकं उत्तम लागतं आणि इतकं टेस्टी लागतं का, आणि यामध्ये पाणी जास्त सुटत नाही कुटामुळे आणि इतकी टेस्टी रेसिपी आहे. एकदा करून बघा, तुम्ही सारखं वारंवार करत राहसाल, कारण ह्या आंब्याच्या दिवसात सारखे वाऱ्यानं आंबे आपले कैरी पडत राहते आणि कोय नसलेली कैरी तुम्ही जास्त यूज करत नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे लोणचं करून हे पटापट संपतं आणि एकदम टेस्टी लागतं. त्यामध्ये महागडी वस्तू न घालता नो झंझट पटदिशी होती ही रेसिपी.